सकाळी 7 वाजल्यापासून निघलेले भावांनो बहिणींनो घरून, आता 11 वाजलेत. बरं लांब चलत आले बघा, 4-5 किलोमीटर तरी चालली सकाळपासून. आता आहे ना, तुम्ही म्हणता संगीत आहे, आता तुम्ही पण हे काय करला, तुम्ही पण आता तशीच नाटक करलात का काय? नाही. आज म्हणजे 24-25 वर्ष झालं बरं का भावना बहिणू, हेच चालू आहे, हे सगळं चालू आहे. आता मला काय वाटतंय माहिती आहे का, दाजीला आहे ना थोडा सबक शिकवला पाहिजे. म्हणजे आहे ना, तुम्ही म्हणता ना आता तुम्ही काय घर सोडून घ्यात का, तर कुठं माहेरी चाललात का? तुम्हाला माहीत आहे मला काय माहेर बिहेर आहे का तुम्हाला हे माहिती आहे होय. कोणाच्या घरी जायचं आणि कोणाला परेशान करायचं होय. तर कसं आहे माहिती आहे का, जिथं आपल्याला भेटन रस्ता, जिथं आपल्याला हे भेटन तिथं जायचं आहे. आता लय झालं, लय सहन केलं. मी नसते राहत आता घरी, कत्ताई पण राहत नसते घरी, कारण की ना हे व्यक्तीनं आहे ना मला एवढं परेशान केलं भावना बहिण, तुम्हाला काय सांगू. आज घराच्या बाहेर मजबूर केलं ह्या माणसाने मला बाहेर निघायला, माहिती आहे का. महा राहून तरी काय फायदा आहे बरं सांगा बरं तिथं. तुम्ही म्हणता की चलत असते संगीत नवरा बायकोचे भांडणं, हो ठीक आहे चलत असते मला माहिती आहे, पण एवढं पण नसायला पाहिजे. म्हणजे एक मी झाले कशी माहिती आहे का, मी एक पानचट झाले, पानचट. मी भांडणं करायचे, दाजीना दारू पिऊन यायचं, मी नुसती बडबड बडबड बडबड.
म्हणजे मी त्याच्या भाई अशी एक कुत्री झाली, कुत्री. बायको बडबड करती, करू दे, तिचं कामच आहे, आपण आपलं काम करायचं. अशा माणसाची मला काय वाटतंय माहिती आहे का, याला अशा माणसाला आहे ना अद्दल घडवायलाच पाहिजे, आहे की नाही? खरं आहे का खोटं भावना बहिणी? मी आज निर्णयच केलाय, काय माहिती आहे का, मला राहायचं नाही तर नाही राहायचं. मी सकाळीच निघून आले घरून आणि मला नाही राहायचं तर नाही राहायचं, बस. मी कुठं पण जाईन अशी झालंय आता. म्हणजे त्यांना काय वाटतं, हिला कुठं माहेर आहे, हिला काय आहे, होय हिला का माहेर आहे का, हिला काय, हिला नाते गोते असं वाटतंय. पण आणि त्याच्यामुळं आहे ना दाजीला असा म्हणजे धाक म्हणजे असं करता हेच नाही राहायला. त्यांना माहिती आहे की ही काय जात नाही, ही बडबड करती, भांडण करती आणि ही बराबर तिथंच राहते, पण ही काय सोडून जात नाही घर. पण आज आहे ना मी एक निर्णयच घेतलाय, मला नाही राहायचं तर नाही राहायचं. कारण की ना माझी जिंदगी अशी पण बरबाद झालेली आणि तशी पण बरबाद झालेली आहे. मी नाही हे करू शकत बाबा. आता लय मी सहन केलं, 25 वर्षापासून सहन करते भावना बहिण, 25 वर्षापासून आज मी सहन करीत आलेले आहे. जाऊ द्या, जिथं रस्ता भेटेन तिथं जायचं. होय, हे जगात काय एकटी मीच आहे काय म्हणून मीच एकटी म्हणजे अशी बाहेर चालली घरच्या, अशी किती पण आहेत होय. हां, जवळ दाजीला त्यांची चुकी कळत नाही तवर तर मी घरी जात नाही. खरी गोष्ट सांगाय तुम्हाला, कारण की ह्या माणसाने आता एवढा फायदा घेतला, एवढा फायदा घेतलाय ना, तर भावना बहिण मी तुम्हाला सांगू शकत नाही. रोज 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 पहिलं म्हणजे असं 8 दिवसाला 15 दिवसाला प्यायचे दाजी दारू, हां. पण आता आहे ना, आता दररोज, आता सकाळीच 12 वाजता कामाला जाते दाजी आणि तिकडंच दारू पिते. एक दोन वेळेस मी त्याच्यासोबत जाऊन पण बघितलेलं आहे. मग काय म्हणतात की लोक नाव ठेवतात, लोक म्हणतात की याच्या बायकोला भरोसा नाही म्हणून सोबत येते. मग करायचं तरी काय करायचं भावना बहिण सांगा तुम्ही. आज मला एवढा एक म्हणजे मोठा प्रश्न पडलाय की मग राहून तरी काय फायदा आहे बरं त्या घरात, सांगा ना, काय फायदा आहे मायावाला? जर आपला स्वतःचा नवरा आपलं जर किंचितही ऐकत नाही तर ती बायको म्हणावा का?
किंवा नवरा म्हणावा का त्यो? आपली जर तिथं थोडी पण इज्जतच नाही आणि थोडी कोणी म्हणजे असं थोडी म्हणजे त्यांच्या नजरामध्ये मी काहीच नाही. खाल्लं तर खाय, आली तर ये, बसली तर बस, नाही तर पड तिकडं. मग काय राहून फायदा सांगा बरं तुम्ही मला. म्हणून मी आज एक निर्णय केला की मला नाही राहायचं. लय म्हणजे लय म्हणजे मी एक हलकट झाले. सांगायची गोष्ट म्हणजे हलकट. मग मला काही इज्जतच नाही किंवा मग ही किंमत नाही आहे. आता जेव्हा मी बाहेर मी इकडे आले ना, मी घरी नसले बघू आता हे काय करते तर आणि काय नाही, हे सुधरतेत का, हे दारू सोडतेत का, हे बघू आपण भावना बहिणो. कारण कसं आहे माहिती आहे का, मला आहे ना रात्रीपासून एवढं टेन्शन आलेलं आहे, एवढं टेन्शन आलेलं आहे. मी आज 25-26 वर्ष झाले मी सहन करीत आले, पण मला आता नाही होते, नाही होते. खरी गोष्ट सांगायला रात्री मी जेव्हा त्यांना बघितलं ना, एवढे ते दारू प्यायले होते, त्यांना चालता पण नव्हतं येईना. दळणासाठी मी वाट बघत बसले गाडीसाठी, दळणासाठी. तर या माणसाला थोडी पण कदर नाही किंवा फिकीर नाही की बाबा दळणासाठी बसलेत हे, स्वयंपाक करायचा आहे, भाकरी कोडास करायचा आहे, हां, तर नाही. खुशाल मस्तपैकी 10 वाजता आले आणि 10 वाजता येऊन सही ना एवढं नाटक, मलाच नंतर हाणणं मारणं. मग मी बोलले, चिडचिड केली तर मग मलाच डबल शिव्या, मलाच हा मारहाण. मग काय राहायचंय आपण तरी, कशाला राहायचं तिथं? होय, राहून तरी काय फायदा आहे? जायचं असंच कुठं पण मस्त आहे तर जाऊ दे आता, अशीच निघते आता. जिथं राहणं होईन तिथं आणि जिथं टेकणं होईन तिथं हो दे आता, काय व्हायचं तर. होय, तुम्हाला वाटत असेल की संगीताई नाटक करायला आली का काय, तर नाटक नाही, खरी गोष्ट सांगायला बरं का. मायावाला जीव उबलाय आता, कारण की आपण मस्त त्यांना सुधारायचा मौका दिलाय दाजीला, लय सुधारायचा मौका दिलाय मी, पण दाजी नाही सुधरत. मग काय, सुधारायचा मौका दिलाय ना आपण, मग नाही सुधरत. मग बघू आता काय करतंय काय नाही. होय, हां, तुम्हाला काय वाटतंय बरं भावना बहिणी, मी काय गलत केलंय का काय सांगा तुम्ही मला नक्कीच एक एक कमेंट टाका आणि सांगा. मी तर कदरलेलं आहे आणि कदरून कदरून मी आता निघले बघा घरातून. आता मला जिथं जाणं होईन तिथं राहणं होईन, काय नाही बघा. हो दे, होय, काय करायचं मग?
लय कदरले हो मी, खरंच सांगायला एवढी कदरले ना मी तर मला ना.